Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
CHH.SAMBHAJINAGAR इथं आदित्य ठाकरे यांनी वक्तव्य केले. अजित पवारांसारखा निर्लज्ज आणि नीच व्यक्ती मी कुठेच पाहिला नसल्याचं धक्कादायक वक्तव्य केले.
देशातील जनशक्ती इंडिया आघाडीसोबत आहे. ही शक्ती चार जूनला दिसेल. शिंदेंची शिवसेना नाही, त्यांचा गद्दार गट आहे. शिंदेंना अर्धे उमेदवार बदलावे लागत आहेत. अजित पवारांसारखा निर्लज्ज आणि नीच व्यक्ती मी कुठेही पाहिला नाही. ज्यांनी त्यांना घडवले त्यांच्या कठीण काळात पाठीत खंजीर खुपसला आहे.
यांनी स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं म्हणून तुम्ही शरद पवार यांच्याकडे माणसं.
मला वाटतं त्यांच्यासारखं निर्लज्ज आणि नीच व्यक्ती मी अजून पाहिली नाही आहे. ज्यांनी त्यांना घडवलं त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून महाराष्ट्राशी धोका करून सगळे उद्योग तर गुजरातला पळवले, शेतकरी आत्महत्या वाढत चालल्यात आणि ज्या माणसांनी, ज्या व्यक्तींनी तुम्हाला सगळं काही दिलं, तुमची राजकीय ओळख असेल, तिकीट असेल, मंत्रीपद असेल, त्यांच्या सगळ्यात कठीण काळात पाठीत खंजीर खुपसणं आणि जाऊन मग अशी वक्तव्य करणं, ह्याच्यासारखं नीच आणि निर्लज्ज व्यक्ती मी पाहिली नाही.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.